Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
घासगल्ली येथे दोन गटांमध्ये हाणामारी, तलवारीने वार करून युवक गंभीर जखमी. Ahilyanagar शहरातील घासगल्ली येथे मंगळवारी रात्री दोन गटांमध्ये वाद होऊन हाणामारी झाली. या घटनेत एका तरुणावर तलवारीने वार करण्यात आला, तर दुसऱ्याला लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी खान फैज अनवर वहीद अहमद तांबटकर आणि त्याचा भाऊ रेयान वहीद अहमद खान तांबटकर हे गंभीर जखमी झाले आहेत. फैज खान यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल करण्यात आलेले आरोपी इस्माईल इक्बाल पवार, आरफान इक्बाल पवार, माजिद इक्बाल पवार, जिशान अनवर तांबटकर, यासीन निसार पवार, सर्व राहणार शहाजी रस्ता, घासगल्ली, Ahilyanagar असे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री 8 वाजता घासगल्ली मस्जिद समोर यासीन अरफाक शेख आणि आरफान इक्बाल पवार यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यावेळी वाद सोडवण्यासाठी खान फैज अनवर वहीद अहमद गेले असता आरफानने त्यांना शिवीगाळ करून धमकी दिली. त्यानंतर फैज खान आपल्या दुकानात परतले. सुमारे 8:45 वाजता इस्माईल इक्बाल पवार, आरफान इक्बाल पवार, माजिद इक्बाल पवार, जिशान अनवर तांबटकर आणि यासीर निसार पवार हे सर्वजण त्यांच्या दुकानासमोर आले आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वाद विकोपाला गेल्यानंतर त्यांनी अचानक हल्ला चढवला. इस्माईल इक्बाल पवार याने तलवारीने फैज खान यांच्या डोक्यावर जोरात वार केला, तर आरफान इक्बाल पवार याने लोखंडी रॉडने रेयान खानच्या डोक्यावर प्रहार केला. माजिद इक्बाल पवारने लाकडी दांडक्याने मारहाण केली, तर जिशान अनवर तांबटकर आणि यासीर निसार पवार यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. स्थानिक नागरिकांनी हस्तक्षेप करत भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.